तर हॅलो फ्रेंड्स, मी कोमल स्वागत करत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजचा व्हिडिओ आहे हा रेसिपी व्हिडिओ. रेसिपी आहे पुलावची. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य फ्लॉवर, वाटाणा, शेंग, टोमॅटो, गाजर, बटाटा, शिमला मिर्च आणि कोथिंबीर एवढं सगळं कट करून घेतलेलं आहे. आणि नंतर बघा, इथे तांदूळ अर्धा तास आपण भिजत ठेवायचा पाण्यामध्ये. तर बघा, तांदूळ वगैरे भिजून झाला आणि त्यानंतर आपण फोडणीला घेऊ. त्यासाठी कुकरमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरे टाकले, जिरे मोहरी. तर नंतर बघा, ज्या काही आपण कट केलेल्या होत्या भाज्या त्या धुवून घेतल्या आणि एक एक असं कुकरमध्ये चांगला फ्राय होऊ द्यायच्या. पहिले फ्लॉवर टाकला, नंतर सर्व पालेभाज्या धुवून घ्यायच्या आणि त्या चांगल्या फ्राय होऊ द्यायच्या. पाच ते पाच मिनटं तरी चांगल्या त्या हलवून फ्राय होईपर्यंत आपण चांगलं त्याला मिक्स करायचं. तर बघा, आता सगळ्या भाज्या टाकून झालेल्या आहेत त्याच्यामध्ये. आता थोडा वेळ फ्राय होते बघा ते. बघा, त्याच्यासाठी लागणारे मसाले इथे काढून ठेवलेत. मसाले म्हणजे जास्त काही नाही, व्हेज बिर्याणी मसाला एक आहे, अंबारी, धने पावडर, मिर्च पावडर आणि हळद, बस एवढंच, आणि अद्रक लसूण पेस्ट, एवढंच साहित्य त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर बघा, ते भाज्या चांगल्या प्रकारे फ्राय झाल्यानंतर हे सर्व मसाले त्याच्यामध्ये मिक्स केले आणि तेही चांगले आपण परतून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे चांगले मिक्स होतात आणि त्याला चांगलं टेक्चर येतं. बघा, आता अद्रक लसूण पेस्ट पण टाकली. आता ते सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव चांगल्या प्रकारे होतं. तोपर्यंत पाच मिनटं ते तसंच आपण मिक्स करत राहायचं. तर बघा, चांगल्या प्रकारे आता मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे थोडंसं मीठ. चवीप्रमाणे मीठ त्याच्यामध्ये ॲड केलं आणि नंतर तेही मिक्स करून घेतलं. तर बघा, ते सर्व झाल्यानंतर आता याच्यामध्ये ॲड केलेला आहे आपण भिजत ठेवलेला तांदूळ आणि तांदूळ त्याच्या त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर तोही चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा.
तर बघा हे सर्व आता मिक्स करायचं. तर खूप छान पुलाव बनतो. साधी आणि सोपी पद्धत आहे, काहीच लागत नाही त्याच्यासाठी, फार थोडं साहित्य लागतं. तुम्ही तर बघितलंच पालेभाज्या सर्व आणि जो काही बिर्याणी राईस असेल तो. तर बघा किती मस्त आता सगळं मिक्स होतं आणि टेस्टही खूप छान येते. तर बघा त्याच्यामध्ये आता मिक्स तांदूळ चांगल्या प्रकारे आपण मिक्स केला, फ्राय करून थोडा घ्यायचा तेल, कारण तेल वगैरे असतं, ते मसाले असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये तांदूळ खूप छान मिक्स होतं. नंतर मग पाणी ओतलं बघा त्याच्यामध्ये आणि हा पुलाव बनवत होती राणी. आणि त्याच्यामध्ये बघा लिंबू पिळून घेतलं. कसं टेस्टमध्ये थोडासा फरक पडतो लिंबाने, त्यामुळे लिंबू पण टाकायचं त्याच्यात, खूप मस्त टेस्ट येते त्याने बघा. तर अशा प्रकारे कुकर लावून दिला बघा, तीन शिट्ट्यामध्येच मस्तपैकी शिजून जातो बघा. आणि बघा हे बघा फायनली झालेलं आहे. आणि त्याच्यावर राणी करत आहे डेकोरेशन, म्हणजे कोथिंबीर वगैरे वरून, आणि कांदा तळून घ्यायचा असतो, तो तळलेला कांदा आहे तो वरून टाकत आहे. तर खूप मस्त होतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा हा पुलाव बघा. अशा प्रकारे झालेला आहे, खूप आणि खूप छान आम्ही सर्वांनी खाल्ला, खूप छान झाला होता, टेस्ट तर खूप छान होती बघा. परी खात आहे तर तिला पण खूप आवडला. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने व्हेज पुलाव. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye, thanks for watching.